देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड पोलीस स्टेशन हद्दीत कामानिमित्त किंवा व्यापार करण्यासाठी आलेले परप्रांतीय यांची संख्या 1 ते 1.5 हजारांवर असल्याचा अंदाज असून द्राक्ष सीझनमध्ये ही संख्या अजून वाढत असते. शहरातील काही घरमालकांनी परप्रांतीय लोकांसाठी खोल्या बांधून ठेवल्या असून त्या भाडेतत्त्वावर दिल्या जातात. एका खोलीमध्ये 4 ते 5 लोक राहतात, परंतु त्यांचे नाव, पत्ते किंवा कोणताही रेकॉर्ड घरमालकांकडे आढळून आलेला नाही. ही चिंताजनक बाब आहे. यामध्ये कोणी काही गुन्हा केला तर त्याचा शोध घेणे भविष्यात खूप अवघड असते. सावधगिरी म्हणून घरमालक यांनी घर किंवा खोली भाडेतत्त्वावर देताना भाडेकरू इसमांचे 11 महिन्याचा बॉन्ड करून घेतला पाहिजे. तसेच त्यांची रीतसर माहिती पोलीस स्टेशनला दिली पाहिजे. निफाड हद्दीतील विशेष करून परप्रांतीय राहत असलेल्या घरमालकांना निफाड पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी मीटिंग घेऊन सूचना दिल्या आहेत. परप्रांतीय नागरिक मुसाफिर यांचे रजिस्टर तयार करून त्यांचे नाव, पत्ते व फोटो त्यामध्ये नमूद करून त्याची एक प्रत पोलीस स्टेशनला देण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. यापुढे घर भाडेकरूने काही अपराध केल्यास त्याच्या बाबतीत शासनाने ठरवलेल्या नियमांचे पालन केले नाही तर संबंधितांवर कार्यवाही करण्यात येईल. तसेच द्राक्ष खरेदीसाठी बाहेरून आलेले व्यापारी यांची संपूर्ण माहिती व मूळ पत्ता ग्रामपंचायत कार्यालयात असणे आवश्यक आहे, जेणेकरून बऱ्याच वेळा राज्यातील व्यापारी स्थानिक पत्ता देतात व फसवणूक करून निघून जातात. भविष्यातील कोणतेही संकट टाळण्यासाठी सावधगिरी बाळगावी व प्रत्येक घर मालकांनी नियमांचे पालन करून आपले घर भाडे तत्वावर द्या, असे आवाहन निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी केले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.